रामकृष्ण हरी. सादर करते श्री संत गजानन महाराजांचे भजन. तार किंवा मार आता करीतो तुला प्रार्थना, माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. देवा मी आहे आंधळा पांगळा, शोधू तुला मी कुठं, शोधू तुला मी कुठं. देवा मी आहे आंधळा पांगळा, शोधू तुला मी कुठं, शोधू तुला मी कुठं. तुझ्या विना हे दुःख माझे जगात सांगू कुणा, तुझ्या विना हे दुःख माझे जगात सांगू कुणा. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. दर्शनाची आस धरोनी आलो तुझ्या मंदिरी, आलो तुझ्या मंदिरी. दर्शनाची आस धरोनी आलो तुझ्या मंदिरी, आलो तुझ्या मंदिरी. देव्हाऱ्यात मी पूजिते तुझला, करीते तुझी आरती, करीते तुझी आरती. हाक मारितो बाबा तुझला, धावून ये नंदना. हाक मारितो बाबा तुझला, धावून ये नंदना. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. धावा करीतो देवा तुझा मी, किती अंत पाहशी, अंत किती पाहशी. धावा करीतो देवा तुझा मी, अंत किती पाहशी, अंत किती पाहशी. तळमळतो हा जीव दर्शना, प्रसन्न मज होशी, प्रसन्न मज होशी. दास तुझा हा तुझ्याच चरणी घालितो लोटांगणा. दास तुझा हा तुझ्याच चरणी घालितो लोटांगणा. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. तार किंवा मार आता करीतो तुला प्रार्थना. तार किंवा मार आता करीतो तुला प्रार्थना. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना. माझे जीवन तुझ्याच हाती आहे रे गजानना.